Ganpati बाप्पाचं आगमन लवकरच आपल्या घरी होणार आहे आणि त्यांच्या स्वागताची जोरदार तयारी पण सुरू आहे. बाप्पासाठी ukdiche modak बनवायची खूप इच्छा आहे, पण उकड नीट जमत नाही आणि मोदकांना कळ्याही घालता येत नाही. हाच प्रॉब्लेम आहे ना? मग अजिबात टेन्शन घेऊ नका आणि यावेळी ukdiche modak स्वतःच्या हाताने बनवा. नमस्कार, Nani's Goan Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला ukdiche modak बनवायला पटकन सुरू करूया. सुरुवातीला आपण सगळ्यात आधी सारण तयार करून घेऊया. एका कढईत घालते थोडंसं तूप आणि याच्यात घालते 2 कप किसलेलं खोबरं आणि हे एकदम बारीक गॅस ठेवून 1 मिनिटभर असं परतून घ्यायचं. आणि याच्यात घालते 1 कप किसलेला गूळ. 2 कप खोबऱ्यासाठी 1 कप गूळ परफेक्ट मेजरमेंट आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं कमी पण करू शकता. याच्यातले गुळाचे खडे सगळे मोडून घ्यायचे. हे सगळं पाणी याच्यातलं आटलं पाहिजे, मग आपलं हे सारण तयार होईल. अजून थोडासा वेळ लागेल. आता याच्यात घालते 1 छोटा चमचा भाजून घेतलेली खसखस आणि थोडेसे काजूचे तुकडे. आता याच्यातलं पाणी सगळं सुकलेलं आहे, म्हणजे आपलं सारण तयार आहे. आता शेवटी याच्यात घालते पाव चमचा वेलची पावडर. गॅस बंद करते. हे सारण थंड झाल्यावर आणखी थोडं ड्राय होईल, त्यामुळे गॅस आता बंद करते. आता आपलं सारण तयार आहे. आता आपण उकड तयार करून घेऊया. कढईत घालते 1.5 कप पाणी, याच्यात घालते अर्धा टीस्पून मीठ आणि अर्धा टीस्पून याच्यात तूप घालते. जास्त तूप नाही घालायचं. उकळी आल्यावर गॅस बारीक करायचा आणि याच्यात आता घालते अर्धा कप दूध. जितकं आपण पीठ घेतो तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणून मी 1.5 कप पाणी घेतलं आणि अर्धा कप दूध घातलेलं आहे. या दुधामुळे आपले मोदक पांढरे शुभ्र बनणार आहेत आणि किती वेळ ठेवले तरी ते चिवट होणार नाही, म्हणून थोडं तरी दूध घालायचं. आता पाण्याला छान उकळी आलेले आहे. याच्यात घालूया 2 कप तांदळाचं पीठ आणि हे आता पटापट मिक्स करून घ्यायचं. गॅस आता थोडासा मीडियम करते. हे मी सुगंधित पीठ घेतलेलं आहे, बाजारात हे सहज मिळतं किंवा ऑनलाईन पण तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि हे पीठ सगळं पाण्यात मिक्स झाल्यावर गॅस बंद करायचा आणि 10 मिनिटांसाठी असं झाकून ठेवायचं.
10 मिनिटांनंतर हे मी गॅसवरून काढून घेतलेलं आहे. हे खूप गरम आहे आणि आपल्याला गरम असतानाच थोडं हे मॅश करून घ्यायचं आहे. त्यामुळे ह्या पोटॅटो मॅशरचा मी इथे वापर करते. आणि थोडंसं थंड झालं की मग आपण हाताने हे मळूया, पण आता आपण ह्याच्यात हात नाही घालू शकत, इतकं गरम आहे. अगदी पिठाचा खूप छान सुगंध सुटलेला आहे. आता हे सगळं पीठ एका ताटात काढून घेते आणि हाताला थोडं थोडं पाणी लावून हे असं छान मळून घ्यायचं. अजूनही पीठ गरमच आहे, पण हाताला सोसेल इतकं गरम आहे, त्यामुळे आपण हे हातानेच आता मळून घेऊया. अशी आपली मूठ वापरून हे पीठ मळून घ्यायचं. आपण जसं भाकरीसाठी पीठ मळतो ना तांदळाच्या, तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि एकदम चिकट आणि सॉफ्ट असा आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जवळजवळ 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे पीठ मळून घ्यावं लागेल. 5 मिनिटं छान मळल्यानंतर आपला असा छान मऊसूत गोळा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे पीठ तयार झालेलं आहे की नाही कसं ओळखायचं, एक छोटा गोळा घ्यायचा आणि तो असा दाबून बघायचा. त्याच्या चारी बाजूने जर आपल्या भेगा पडलेल्या नाही तर समजायचं आपलं पीठ तयार आहे. आता हे पीठ परफेक्ट तयार आहे. चला मोदक करायला सुरू करूया. या पिठाचे असे मी गोळे तयार करून घेणार आहे, म्हणजे मग आपले पटापट मोदक तयार होतील. आता असे मी हे अगोदर 11 गोळे तयार करून घेतलेत आणि उरलेलं पीठ मी एका सुती ओल्या कपड्याखाली ठेवलेलं आहे. प्रत्येक वेळी मोदक करताना हा गोळा परत एकदा असा मळून घ्यायचा हातातच आणि मग थोडंसं पीठ आणि थोडंसं तूप लावून याची अशी एक छोटीशी वाटी तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपलं पीठ इतकं मस्त तयार झालेलं आहे, म्हणजे एक पण भेग आपल्याला इथे कडेला दिसत नाही आहे. अशी आपण वाटी तयार करून घ्यायची दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने, म्हणजे मध्ये थोडंसं जाड ठेवायचं.
मध्ये मध्ये तूप आणि मध्ये पीठ असं लावून ही वाटी तयार करायची. आता ही वाटी तयार झालेली आहे. आता याच्या आपण कळ्या पाडून घेऊया. सुरुवात करायची वरून आणि ती कळी अशी खालपर्यंत दाबून घ्यायची. तुम्ही बघू शकता, तुम्हाला शक्य असेल तितक्या जवळजवळ अशा कळ्या पाडून घ्यायच्या. सारण भरते, हाताने असं दाबून घ्यायचं आणि या कळ्या सगळ्या एका बाजूला अशा फिरवून घ्यायच्या. आता इथे मी एक चाळण तयार करून ठेवलेली आहे, त्याच्यात बटर पेपर लावलेला आहे. तुम्ही हवं असेल तर ओला सुती कपडा याच्यात घालू शकता किंवा हळदीचं पान घातलं तर एकदम उत्तम, किंवा केळीचं पान पण याच्यात घालू शकता. आता याच्यात हे सगळे मोदक ठेवूया. याच्यावर सुती कपडा घालते म्हणजे मोदक तयार होईपर्यंत सुरुवातीचे मोदक सुकणार नाही. परत दुसरा करून घेऊया. प्रत्येक मोदक करताना थोडासा असा मळून घ्यायचा. परत दाखवते, सुरुवातीला फक्त बाजू दाबून घ्यायच्या आणि मग हळूहळू अंगठ्याच्या सहाय्याने अशी वाटी तयार करून घ्यायची.
जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला जमणार नाही तर दुसरी पद्धत दाखवते. आपण जशी चपाती लाटतो तसं हे पोळपाटावर लाटून घ्यायचं. याच्यात सारण घालायचं. तुमच्या कळ्या जर बरोबर आल्या नाही तर थोडंसं असं चमच्याने त्याला अशा कळ्याचा शेप देऊ शकता. चला आणखी एक पद्धत दाखवते. आपण जी भाताची मूद घालण्यासाठी चमचा वापरतो त्या चमच्यात हा पिठाचा गोळा घ्यायचा आणि सगळ्या बाजूनी हाताला तूप लावून असं पसरवून घ्यायचं. याच्यात सारण भरूया किंवा असं एक मोदक पात्र घ्यायचं, त्याला आतून असं तूप लावायचं. हा पिठाचा गोळा पोटाला तूप लावून हे सगळं आतमध्ये अगदी पातळ असं स्प्रेड करून घ्यायचं. आता याच्यात सारण भरून घेऊया आणि वर परत असं हे छान पॅक करून घ्यायचं. हा असा मोदक पण तुम्ही करू शकता. आता इथे मी 11 मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला असे पाण्यात बुडवून मग स्टीम करायला ठेवायचे आहेत, कारण थोडेसे जरी ड्राय झाले तर ते फुटू शकतात. असे थोडेसे बुडवायचे आणि मग ह्याच्यात ठेवायचे. आता मोदक स्टीम करण्यासाठी इथे मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. तोपर्यंत आपण मोदकांना एक एक केशरची काडी लावून घेऊया. पाणी उकळलेलं आहे, ह्याच्यात एक रिंग ठेवते आणि ही आपली चाळण ठेवूया आणि हे अगदी गच्च झाकून ठेवायचं. हे एक 10 ते 12 मिनटं आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहेत. बरोबर 15 मिनिटांनी मी गॅस बंद करते आणि तुम्ही बघू शकता आपले पांढरे शुभ्र असे मोदक तयार आहेत. हे असेच थोडा वेळ राहू द्यायचे आणि थंड झाल्यावर मग आपण काढून घेऊया. आताच जर गरम असताना ते काढले तर ते फुटू शकतात.
आणि हे तयार आहेत पांढरे शुभ्र आणि चविष्ट असे ukdiche modak. आपणच 4 प्रकारचे मोदक बनवले, पण माझी तुम्हाला अशी विनंती आहे की शक्य असेल तर हातानेच कळ्या पाडून मोदक बनवायचा प्रयत्न करा, कारण हीच मोदक बनवायची पारंपरिक पद्धत आहे आणि याच पद्धतीने बनवलेले मोदक पातळ आणि लुसलुशीत बनतात. चला तर परत भेटू लवकरच, तोपर्यंत बाप्पाच्या आगमनाची तयारी करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर पण करा आणि नेहमीप्रमाणेच स्वस्त रहा, मस्त रहा.